जिजाऊ ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन. जिजाऊंच्या रणरागिणी जागर सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. शिवमती प्रणिती पवार. जिजाऊ ब्रिगेडचे सातवे राज्यस्तरीय अधिवेशन सांगली जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने सांगलीमध्ये तीस नोव्हेंबर व एक डिसेंबर रोजी संपन्न होत आहे. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, संविधानातील स्त्री सक्षमीकरण, बदलती विवाह पद्धती आणि सामाजिक भान, कुटुंबातील स्त्री व अर्थकारण अशा अनेक विषयावर मार्गदर्शन होणार आहे. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या वंशातील व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या शिवमती अश्विनीताई घोरपडे व अध्यक्ष म्हणून जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके तसेच स्वागताध्यक्ष म्हणून शिवमती स्वप्नालीताई विश्वजित कदम असणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहलता खेडकर, विजयाताई पाटील, पूजा पाटील, प्रियांकादेवी घोरपडे, राजश्री तांबवेकर, अर्चना थोरात, रेखा सूर्यवंशी, मनीषा पाटील, सुवर्णाताई गोविलकर, डॉक्टर अर्चना थोरात इत्यादी मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा प्रणिती पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी उपाध्यक्ष पूजा पाटील, कार्याध्यक्ष जयश्री घोरपडे, सचिव ज्योती सावंत, मानसी भोसले, अपर्णा खांडेकर, आशा पाटील, सुप्रिया घारगे, जान्हवी पाटील, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी अध्यक्ष रेखा पाटील, विजया हरुगडे, मृणाल पवार, शीतल मोरे इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
जय जिजाऊ. मी प्रणिता पवार, जिजाऊ ब्रिगेड सांगली जिल्हाध्यक्ष आणि माझी संपूर्ण कार्यकारिणी टीम जिजाऊ ब्रिगेडच्या तर्फे अ, सांगलीमध्ये राज्यस्तरीय अ, अधिवेशन आयोजित केलेले आहे. सांगलीमध्ये हरी हरिपूरला रॉयल पॅलेस येथे हे अधिवेशन पार पडणार आहे दिनांक तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी. ह्या अधिवेशनासाठी महाराष्ट्रभरातून आणि संपूर्ण सांगली परिसरातून हजारच्या वर महिलांची उपस्थिती असणार आहे. तीस तारखेला, तीस नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजता वारणा कृष्णेचा संगम हरिपूर येथून अ, जिजाऊ मासाहेबांची शोभायात्रा निघणार आहे आणि ती रॉयल पॅलेसला त्याची सांगता होणार आहे. त्यानंतर ती एक डिसेंबरला सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत चार सत्रामध्ये हे अधिवेशन पार प पार पडेल. ह्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातून विविध विषयावर आपले मत व्यक्त करताना मार्गदर्शन करण्याकरता प्रसिद्ध अशा महिला वक्त्यांना आपण आमंत्रण दिलेलं आहे. त्याचबरोबर काही ज्या कर्तृत्ववान महिला आहे महाराष्ट्रातल्या त्यांचे सत्कार देखील आपण इथे आयोजित केलेले आहे. ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी जिजाऊ ब्रिगेड सांगलीतर्फे सगळ्यांना विनंती करीत आहे. जय जिजाऊ, जय शिव.